नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत. खरं तर या दोन तीन दिवसामध्ये <clears throat> निवडणुका आणि आचारसंहिता जाहीर होईल अशा पद्धतीची भूमिका होती किंवा अशा पद्धतीचं वातावरण होतं. तथापि घडलेल्या घटना, अनेक अशा घटना घडत आहेत की या ज्या निवडणुका आहेत या पुढं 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 ढकलल्या जात आहेत. आज काल आदरणीय बच्चू भाऊ आमदार यांच्या प्रहार जनशक्ती संघटनेनं एक प्रचंड मोठी घोषणा केलेली आहे, म्हणजे मी खासदार अभियान
घटक आहो आणि छोटा पक्ष असला तरी आपले विचार, चिंतन, मंथन, मान सन्मान हा त्याची आवश्यकता असतं. भाजप तो धर्म पाळत नाही आणि म्हणून त्यासोबत आम्हाला काही गोष्टी खटकल्या आहे. ते म्हणजे मी उद्या जर मतदान मारतोय तर ते मतदान कोणाला भेटलं याचाच पता लागत नाही आणि हा मूलभूत अधिकार सामान्य माणसाचा आहे. तो सामान्य माणसाचा मूलभूत अधि मूलभूत अधिकार त्याला भेटला पाहिजे. किमान माझं मत कोणाला भेटलं ते इतर कुठे गेलं नाही एवढा अधिकार त्याला भेटावा. शेतकऱ्याच्या शेतीमालाचे प्रश्न आहे, घरकुलाचे प्रश्न आहे, या सगळ्यासाठी आम्ही मोहीम राबवतो आहे की मी खासदार म्हणून एका मतदारसंघामध्ये दोनशे तीनशे उमेदवार आम्ही उभं करण्याची तयारी करू. मुद्द्यावर घेणं म्हणजे वेळ येणं थोडी आहे काही. अरे आता एखादा एखाद्या मुद्द्यावर आपण जर एखादा आंदोलन करतो तर हे आमचं आंदोलनच आहे. तुम्ही म्हणता वेळ का आली, तर मुद्दा आहे म्हणून वेळ आली. हा मुद्दा आहे, तो मुद्दा घेऊन आम्ही ते कार्यक्रम राबवतो आहे. त्याच्यानं वेळ येणे न येणे हा प्रश्नच येत नाही.
असं अभियान त्यांनी राज्यात राबवायचं ठरवलंय. या अभियानाच्या अभियानाच्या अंतर्गत ते राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघात दोनशे ते तीनशे उमेदवार मी उभं करणार आणि त्यासाठी वीस मार्चला मी बैठक बोलावलेली आहे, अशा पद्धतीचं निवेदन त्यांनी केलेलं आहे. तर त्यांनी काल केलेल्या या निवेदनातून राज्यातल्या सगळ्या लोकसभा मतदारसंघात खरोखरच ते एवढे उमेदवार उभे करता कर, करू शकतील का हा जरी प्रश्न असणार तरी मॅक्झिमम मतदारसंघात जर त्यांनी उभे केले तर एक आपला मराठा आंदोलकांनी त्याच पद्धतीची भूमिका त्यांनी एक हजार उमेदवार उभं करण्याचं साधारणपणे नियोजन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून जे शासन आहे ना, शासनाला कसं अडचणीत आणता येईल आणि शासन नव्हे तर भारतीय जनता पार्टीचं शीर्ष नेतृत्व म्हणजे आमदार अमितभाई शहा खासदार आणि नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोघांचे लक्ष इकडं गेलं पाहिजेत महाराष्ट्राकडं. आणि आतापर्यंत त्यांनी जे दुर्लक्ष केलेलं आहे, मराठ्यांच्या कोणत्याही प्रश्नाकडं ते अजिबात लक्ष घालत नाहीत, अशा पद्धतीची ठाम भूमिका मराठा समाजाची झाली आहे. एकतर तेही लक्ष देत नाहीत आणि म्हणजे देवेंद्र फडणवीस जे त्यांचं महाराष्ट्रातलं नेतृत्व ते मराठ्यांचा द्वेष करतात, अशा पद्धतीची भूमिका ही मराठा समाजाची आहे.
लोकसभा मतदारसंघातून हजारोंच्या संख्येने आज सरकारला वेठीस धरण्यासाठी फॉर्म भरत आहे. ही महाराष्ट्रातील नव्हे तर देशातली पहिली एक आकर्षित अशी निवडणूक असणार आहे.
सरकारने देखील फसवलंय आणि ह्या महाराष्ट्र शासनाने देखील फराव फसवलेलं आहे. तर मी या निमित्ताने आता तर गा- प्रत्येक गावोगावी फॉर्म भरणारच आहे. या निमित्ताने मी पूर्ण मावळ तालुक्यातील संपूर्ण गावागावातील तरुणांना, मराठा समाजसेवकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की आपण प्रत्येक गावागावातून मिटिंगा घेऊन.
तर बच्चूभाऊ कडू आणि मराठा संघटना या दोन्ही एकत्रित येऊन महाराष्ट्रातील ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीचं भवितव्य बदलण्याची शक्यता आहे. ईव्हीएम वरती ज्या निवडणुका व्हाव्यात अशा पद्धतीचे देश पातळीवरती जी चळवळ सुरू आहे त्या चळवळीला अप्रत्यक्षपणे महाराष्ट्रातून थेटपणे प्रतिसाद मिळतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. मित्रो, ही भूमिका आमदार बच्चूभाऊ कडू यांनी का घेतली त्याचं कारण म्हणून सांगत असताना त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की छोट्या पक्षां पक्षांना भारतीय जनता पार्टीमध्ये अजिबात स्थान नाही. ते ज्यावेळेला पीक आवर्समध्ये आहेत त्यावेळेला त्यांचा विचार केला जातो आणि त्यांच्या मताचा फायदा मात्र त्यांना पाहिजे. आपण याच्या आधी बघितलेलं आहे, त्यांनी त्या सांगतात की रासपण अशाच पद्धतीचे आरोप केले होते, आता बच्चूभाऊ अशाच पद्धतीचे आरोप करतायत. <clears throat> ते म्हणतात की माझ्या प्रहार जनशक्ती संघटनेला मतदान किती पडतं या राज्यात आणि माझी ताकद नेमकी काय आहे हे तरी, आणि आम्ही टाकलेलं मतदान हे एकूण किती होईल, काय होईल, या संदर्भातली आजमाईश आम्हाला यातून करता येईल. खरं तर या पद्धतीच्या ज्याला उभं राहायचं आहे त्या प्रत्येकाला संधी देऊन लोकशाही बळकट करण्याचा हाही एक मार्ग आहे असं ते म्हणतात. या राज्यामध्ये असंख्य प्रश्न आहेत, त्यातला प्रमुख प्रश्न प्रमुख प्रश्न तो म्हणजे शेतीमालाच्या उत्पादनाला किंमत नाही आणि त्या संदर्भातलं राज्य शासन आणि केंद्र शासनाचं धोरण योग्य नाही, बेरोजगारी अफाट मोठ्या प्रमाणात आहे, असे अनेक प्रश्न त्यांनी सांगितले आहेत. त्यामुळे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मी खासदार हे त्यांनी चालवलेलं जे अभियान आहे हे अभियान चालू करणं हे अत्यावश्यक आहे अशी त्यांची भूमिका आहे.
मित्रो, याच्या आधी मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगितलेली होती, ती अशी की याच सदाभाऊ खोत आणि राष्ट्रीय जन रासपचे महादेव जानकर यांनीही अशाच पद्धतीचे तक्रारी त्यांच्या भाजपकडे केल्या होत्या आणि सार्वजनिक व्यासपीठावरती त्या मांडल्या होत्या. सदाभाऊ खोतना तर म्हणजे देवेंद्र फडणवीस विचारतही नाहीत अशी भूमिका तिथले सगळे कार्यकर्ते सांगतात. महादेव जानकरांचा एवढा मोठा पक्ष असून त्यांना गेल्या निवडणुकीला फार मोठी किंमत दिली असं दाखवलं आणि आज महादेव जानकर कुठल्या कुठं गेले, त्यांना कुठल्याही खासदारकीच्या म्हणजे तिकीट वाटपामध्ये, जागा वाटपामध्ये काहीही भाग दिला नाही. बच्चूभाऊंना असं वाटत होतं की आपल्याला किमान एक दोन जागेसाठी तरी विचारलं जाईल, पण दोन काय एका जागेसाठी सुद्धा कुठल्याच जागेसाठी बच्चू भाऊंना विचारलं गेलं नाही, त्याचा त्यांना प्रचंड राग आलेला दिसतो. अर्थात ही भूमिका जी आहे ही भूमिका भारतीय जनता पार्टी पार्टीची सातत्यानं राहिलेली आहे की छोट्या छोट्या पक्षांना आपल्या बरोबर घ्यायचं, काही दिवस त्यांना आपल्या बरोबर चालवायचं आणि काही दिवसानंतर त्यांचे सगळे कार्यकर्ते काढून घेऊन त्यांना संपवून टाकायचं. आज शिवसंग्रामचं काय झालं बघा,
होतं या एवढं नतद्रस्त सरकार, नालायक सरकार आहे, ह्यांना लाथा मारल्या पाहिजे. ही मनोज जरांगे वा त्याची अत्यंत अत्यंत वाईट अवस्था असताना बघायला सुद्धा कोणी येत नव्हतं. कशासाठी करत होतं? तुमच्या आमच्यासाठी, त्याच्या स्वतःसाठी काही नव्हतं. आणि म्हणून अशा माणसं जेव्हा रस्त्यावर येतात तेव्हा आपण सुद्धा त्यांना साथ दिली पाहिजे, आशीर्वाद दिली पाहिजे. आणि पावसाने काही भोकं पडत नाही. आणि महाराष्ट्र आणि म्हणून या ठिकाणी जसं आमच्या मनोज जरांगेने एकशे नऊ दिवस उपोषण केलं, मरायला लागला होता हा माणूस, म्हणजे इकडला बसलेला स्वर्गीय अण्णासाहेबांचा सुपुत्र, अण्णासाहेबांनी आपलं बलिदान दिलं तुमच्यासाठी, त्यांच्यासाठी नाहीये, व्यक्तिगतसाठी नाही. अहो एवढा मोठा पहाडासारखा माणूस, त्यांनी तुमच्यासाठी आत्मबलिदान दिलं, तुमच्यासाठी आत्महत्या केली, तुमच्यासाठी सगळं केलं. आणि ह्या मनोज जरांगेचं अक्षरशः मरायला टेकलेला होता, वीस कि तीस चाळीस किलो वजन राहिलेलं होतं. आम्ही गेलो तेव्हा त्यांना बळच उपोषण सोडायला लावलं होतं. या एवढं नतद्रस्त सरकार, नालायक सरकार आहे, ह्यांना लाथा मारल्या पाहिजे.
शिवसंग्राम आज नावाला सुद्धा उप म्हणजे शिल्लक नाही, शिवसंग्राम संपून गेली. आठवले साहेबांनी एवढा मोठा दंगा केला किंवा आठवले साहेब तेही म्हटले की मला किमान दोन जागा तरी देतील असं वाटत होतं, पण त्यांना त्याही जागा दिल्या नाहीत. अशी ही भूमिका ही भारतीय जनता पार्टीची राहिलेली आहे. छोट्या पक्षांना ते संपवतात, ही ओरड जी आहे ना ही सगळ्या छोट्या पक्षांची.
हे करत असताना त्यांनी निवडलेला जो मार्ग आहे तो मार्ग कोणता आहे? तो अतिशय महत्वाचा मार्ग आहे. मला वाटते दुखऱ्या नसीवर बोट ठेवणं अशा पद्धतीची जी भूमिका आपण म्हणतो, म्हणजे नेमकं काय तर ईव्हीएम मध्ये भारतीय जनता पार्टीचा जीव आहे असं सगळे म्हणतात, देश पातळीवरती म्हणतात, आणि ईव्हीएमच्या माध्यमातूनच ते सत्तेवर येतात असाही आरोप नेहमी होतो. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी तर अशा पद्धतीची टोकाची टीका केलेली आहे की जर ईव्हीएम हटवले आणि ईव्हीएम वरती जर निवडणुका झाल्या नाहीत तर भाजप ग्रामपंचायतीला सुद्धा निवडून येणार नाही, एवढी टोकाची टीका त्यांनी केलेली आहे. मला एक समजत नाही की एवढ्या टीका त्या ईव्हीएम वरती अवलंबून हे भारतीय जनता पार्टी का आहे याचं कारण समजत नाही. जर तुम्ही ते मॅनेज करत नसाल तर ओपनली बॅलेटवरती मतदान घ्यायला काय हरकत आहे? ज्यावेळेला अशा पद्धतीची टीका राज ठाकरेंनी ज्यावेळेला केली मनसे प्रमुख, <clears throat> त्यावेळेला त्यांना अप्रत्यक्षपणे गप्प राहण्याच्या सूचना दिल्या असं देवेंद्र फडणवीसांचं सूचक वाक्य होतं. त्यांनी आतापर्यंत आता टीका केली, काय करतील परत, म्हणजे समर्थन करतील परत, अशा पद्धतीचे त्यांचं जे देहबोली होती त्या बोलीवरनं हे आपल्याला दिसून येतं. म्हणजे देशभर चाललेल्या ईव्हीएम विरोधातल्या आंदोलनामध्ये अप्रत्यक्षपणे मराठा समाज सामील झाला होता आणि आमदार बच्चूभाऊ कडू आताही सामील झालेले आहेत. त्यांच्या डोक्यात आहे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये दोनशे ते तीनशे उमेदवार उभे करायचे प्रहार संघटनेचे. अर्थात किती उभा राहतील, काय उभा राहतील हा भाग नंतरचा, पण जेवढ्या मतदारसंघात उभा राहतील, कारण याच्याच बरोबर मराठा आंदोलकही हजारच्या पुढे उमेदवार उभं करणार असं त्यांनीही सांगितलंय. या दोघांनी मिळून जर या अशा पद्धतीनं अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात जर तीनशे चौऱ्याऐंशीच्या पुढे जर उमेदवार उभे केले प्रत्येक लोकसभा मतदारसंघात, तर इथल्या शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुका बॅलेटवरतीच घ्याव्या लागतील. अप्रत्यक्षपणे बॅलेटवरती निवडणुका घेण्यासाठी त्यांना तयार केलं जात आहे, ही एक परिस्थिती. म्हणजे आमचा ईव्हीएम वर विश्वास नाही हे बच्चूभाऊ अप्रत्यक्षपणे स्पष्ट सांगतात. ते भारतीय जनता पार्टीचे समर्थ समर्थक होते. आता प्रश्न काय आहे की एक तर मराठा संघटना आणि दुसरी बच्चूभाऊ संघटना आणि याच्या जोडीला लहान लहान जे पक्ष होते, म्हणजे आरपीआय आठवले गट असतील, शिवसंग्राम संघटना असेल, रयत क्रांती संघटना असेल आणि बच्चू भाऊंची ही प्रहार शक्ती संघटना, अशा अनेक ज्या छोट्या छोट्या संघटनांनी भारतीय जनता पार्टीला जी सहकार्य देऊ केलेलं होतं त्याच्यामध्ये कितपत सहकार्य होते याच्यावरती त्यांना त्यांना कितपत मदत होईल याच्यावरती शंका उपस्थित केली जात आहे.
बच्चूभाऊ तर उघडपणेच त्यांनी सांगितलं, आम्ही तुम्हाला मदत करत नाही, मी माझेच उमेदवार उभं करतोय. मराठा संघटनाही हे करतायत. हा, रामदास आठवले गट बाकी त्यांना थोडा बहुत प्रमाणात मदत करेल, पण त्यांचे बरेचसे कार्यकर्ते ऑलरेडी भारतीय जनता पार्टीतच काम करतायत असं स्पष्ट सगळेजण म्हणतात. शिवसंग्रामचे जे थोडे बहुत होते ते दुसरीकडे गेले आणि आता मूळ शिवसेन शिवसंग्राम मेटे साहेबांच्या जाण्यानंतर जवळपास उरलेली नाही. म्हणजे हे छोटे पक्ष संपवण्याचं जे भारतीय जनता पार्टीचं जे धोरण आहे, त्यांनी जो फंडा म्हणजे शिवसेनेबरोबर वापरला की त्या पक्षाला पहिला त्याला मोठे भाऊ म्हणायचे, दादा म्हणायचे शिवसेनेला, हळूहळू दादाचं रूपांतर आता ते छोटा पक्ष करून त्याला त्याचं अस्तित्व संपवायचं, अशा पद्धतीची जी काही योजना भारतीय जनता पार्टीनं अवलंबलेली होती याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं आणि ही मंडळी वेळीच सावध झालेत असं आपल्याला म्हणावं लागेल. मराठा द्वेष भारतीय जनता पार्टीचा आणि या मराठा द्वेषातून आमच्या आमचं जे आंदोलन होतं, या आंदोलन म्हणजे ओबीसी प्रवर्गातून मराठा मराठा समाजाला आरक्षण मागितलेलं होतं आणि ते मागण्याचं आमचं जे आंदोलन होतं हे आंदोलन भारतीय जनता पार्टीनं चिरडून टाकलं आणि चिरडून टाकायचा प्रयत्न केला आणि या आंदो आमचे ज्या मागण्या होत्या ह्या मागण्या मान्य केल्या नाहीत. या उलट आम्ही ज्या मागणी केलेली नव्हती ते पन्नास टक्केच्या वरचं दहा टक्के आरक्षण मात्र आम्हाला देऊ केलं. हे म्हणतायत अठ्ठावीस टक्के मराठे आहेत, अठ्ठावीस टक्के मराठे आपण जर का चौदा कोटी मराठे आपण आहेत असं जर गृहीत धरलं आणि त्यातले जर मतदान करणारे साडेनऊ दहा कोटी जर आहेत असं जर गृहीत धरलं तर जवळपास तीन कोटीपेक्षा जास्त मतदार मराठा हे भारतीय जनता पार्टीला मदत करतील का? किंबहुना मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखालील सगळा मराठा समाज म्हणजे विदर्भ, मराठवाडा, काही अंशी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागातला मराठा जर काठावरचा मराठा जर भारतीय जनता पार्टीला सोडून गेला तर भाजप पक्ष अडचणीत येऊ शकतो या लोकसभेला. आज त्यांच्या उड्या आहेत अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस म्हणतात, म्हणण्याला काही अर्थ नाही, पण सकाळ माध्यम समूहानं घेतलेला जो संपूर्ण राज्यातला जो हे होता अह सर्वेक्षण अहवाल होता, त्या अहवालानुसार त्यांना जास्तीत जास्त पन्नास टक्के पर्यंतच सीट्स मिळू शकतात अशा पद्धतीची त्यांची म्हणजे मांडणी होती आणि अशा पद्धतीचा तो सर्वेक्षणाचा अहवाल होता. मला काय म्हणायचं आहे, की अप्रत्यक्षपणे देशभर चाललेली जी चळवळ आहे की बॅलेट पेपरवरती तुम्ही निवडणुका घ्या, ही जी मागणी होती आणि ईव्हीएम वरती लोकांचा विश्वास नाही, तर आता अप्रत्यक्षपणे बॅलेटवरती निवडणुका या राज्यात सगळ्या मतदारसंघात होतात की काय, अठ्ठेचाळीस त्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात होतात की काय, अशा पद्धतीची शंका निर्माण झाली. आणि जर असं झालं, जर बॅलेटवरती निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पार्टीला जे त्यांनी ईव्हीएमला धरून बसलेले आहेत, ईव्हीएम शिवाय आम्ही घेणार नाही, चकार शब्द बोलत नाहीत, कुठलीही व्यक्त होत नाही, कितीही दंगा आणि काहीही होऊ देत त्याच्यावरती तो विषय सुद्धा काढत नाहीत. आणि त्यांना हे जे ईव्हीएम पाहिजे आहे या पाठीमागचं गौड बंगाल काय आहे हे उघड होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नाही. माढाबद्दल आहे, आम्हाला पण सकल मराठा समाजचं निवेदन आलेलं आहे की आम्ही प्रत्येक गावातून दोन तीन उमेदवार उभे करणार. त्यावर बॅ जे ई व्ही एम असते त्याचे मर्यादा असते की किती बॅलेट युनिट तुम्ही त्यावर कनेक्ट करू शक कनेक्ट करू शकतात. एक बॅलेट युनिटमध्ये सोळा कॅन्डिडेटचे पर्याय असते आणि मला वाटते की चाळीस की पंचेचाळीस बी यू तुम्ही कनेक्ट करू शकता त्यामध्ये. तर ई व्ही एमची एक मर्यादा असते. आता यावर जर असा मला वाटतं की फक्त माढामध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हेच प्रश्न आता उभे झालेला आहे. तर यासाठी उस्मानाबाद कलेक्टरनी पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला हे पाठवले आहे, एक मार्गदर्शनसाठी एक पत्र पाठवले आहे. आज आम्ही पण पाठवू यावर.